तर आपण बघूया की तूळ राशीसाठी कोणता मेसेज येतोय. ओके, हा टाइमलेस मेसेज राहणार आहे. ज्या वेळेला तुम्हाला मिळेल त्यानुसार ट्वेंटी फोर आवर्ससाठी तिथून पुढे प धरा. तूळ राशीसाठी काय मेसेज आहे आपण चेक करूया. तूळ राशीसाठी काय खास मेसेज आहे का? ज्यांची तूळ रास आहे त्यांच्यासाठी काही मेसेज आहेत का? ज्यांची ही तूळ रास आहे त्यांच्यासाठी काही मेसेज आहेत का? ज्यांची ही तूळ रास आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? ओके, बघूया आणखीन काय येतात मेसेज तूळ राशीसाठी, चेक करूया. ज्यांची तूळ रास आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? टाइमलेस मेसेज आहे, ट्वेंटी फोर आवर्ससाठी एनर्जीज आहेत, तर प्लीज प्रोव्हाइड this message. तर चेक करूया आणखीन काय मेसेज येतात ते. आणखीन दोन कार्ड आपल्याला लागतील मेसेज कंप्लीट करण्यासाठी, तर चेक करूया आपण. Okay, King of Wands. Okay, मला असं वाटतं की द डेव्हिलचं कार्ड आलं आहे तुळा राशीसाठी. ज्यां ज्यांची तुळा रास आहे त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. डेव्हिलचं कार्ड आहे. असं मला वाटतं की काही एनर्जीमध्ये तुम्ही अडकलाय का, रिलेशनशिपमध्ये जर असाल किंवा ऑलवेज कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही असाल तर थोडंसं तुम्ही अडकलाय का कोणत्या तरी एनर्जीजमध्ये, असं काही मेसेज थोडासा येतो इथे. घाबरू नका. ज्या वेळेला डेव्हिलचं कार्ड येतं किंवा ही एनर्जीज येतात त्यावेळेला एनर्जीज असतात थोड्याफार आपल्या आजूबाजूला असतात किंवा आपल्या रिलेशनमध्ये त्या थोडंसं डिस्टर्ब करत असतात किंवा ओव्हरऑल जी आपली लाईफ आहे त्याच्यामध्ये थोडासा तो प्रॉब्लेम दाखवत असतो. बाकी जास्त काही हे नाही आहे. तुमच्याशी जसा रेझोनेट होईल तसा मेसेज तुम्ही घ्या. ओके, पण मला सगळे कार्ड छान आले तर तुमच्यासाठी. जरी तुम्ही ह्या एनर्जीजमध्ये आत्ता असाल ना तर काही फास्टमध्ये ना ॲक्शन होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये, काही फास्ट मुवमेंट तुमच्या लाईफमध्ये. एट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे, काही फास्ट गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होणार आहेत, काही चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे. खूप चांगल्या अशा गोष्टी ज्याच्यामुळे तुम्ही सेलिब्रेशनसुद्धा करणार आहात, फॅमिलीसोबत फ्रेंडसोबत तुम्ही सेलिब्रेशन करणार आहात. इतक्या छान एनर्जीज आहे. थ्री ऑफ कपची एनर्जी आहे, एट ऑफ वॉन्डची एनर्जी आहे, एस एस ऑफ कपची एनर्जी आहे. नवीन काहीतरी संधी तुम्हाला मिळते आणि स्वतः डिवाईन तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ही सगळ्यात छान संधी तुळा राशीसाठी असणार आहे. टाइमलेस मेसेज आहे. ज्या वेळेला माझा मेसेज मिळेल तिथपासून ट्वेंटी फोर आवर्ससाठी घ्या हे एनर्जीज. ओके, आणि ही ज्या वेळेला ही तुमच्याकडे येईल ना ह्याच्यामध्ये खूप ग्रोथ आहे, कारण फास्टमध्ये काहीतरी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येतात आहे आणि सेलिब्रेशन येतात आहे.
ओके, काही गोष्टी अशा तुमच्या लाईफमध्ये झालेल्या असतील किंवा काय, तर त्या सगळ्या आता बॅकफायर होतात आहे असं मला वाटतंय. पूर्ण जाणार तो पास्ट आहे असं समजा, तुळा राशीवाले तुमचा पास्ट आहे असं समजा आणि सगळ्या त्या गोष्टी आता बॅकफायर होणार आहे. पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये या काही चांगल्या गोष्टी, चांगलेच नाही खूप छान गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे. सेलिब्रेशन येते, फास्ट ॲक्शन होत्या आणि डिवाईन स्वतः तुमच्यासाठी असं काहीतरी घेऊन येतो ना जे तुम्ही भरपूर दिवस झालं मला वाटतंय विचार करत होता की माझ्या लाईफमध्ये यावं. मग ते प्रेमासंदर्भातलं पण असू शकतं, न्यू रिलेशनशिपमध्ये पण असू शकतं, नवीन जॉबविषयी एखादा नवीन बिझनेस तुम्हाला करायचा असेल, कोणत्याही गोष्टीसाठी असू दे, सगळ्यात बेस्ट कार्ड आहे हे. ओके, काही चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होतात आहे आणि नक्की येतात आहे. ओके, सिच्युएशन आत्ता थोडीशी जरी अपडाऊन असेल ना तर सगळे कार्ड चांगले आलेले आहेत, त्याच्यामुळे हंड्रेड पर्सेंट मी गॅरंटी तुम्हाला देते खूप छान तुमच्या लाईफमध्ये चेंजेस आणि फास्ट पद्धतीने होणार आहेत. आणि मला वाटतं तुमची लाईफ आता अशा पद्धतीने डिझाईन होणार आहे ना जसं डिवाईनला हवं आहे, कारण डिवाईन आता स्वतः तुमच्यासाठी काहीतरी डिझाईन करतं आहे आणि ते तुमच्याकडे घेऊन येते, पर्सनली घेऊन येते, म्हणजे नक्की काही ना काहीतरी तुमच्या लाईफमध्ये फास्ट ॲक्शनमध्ये चांगल्या गोष्टी येतात आहे. राईट, आणखीन बघूया तुमच्यासाठी काय मॅसेज आहे. ज्यांची तुळा रास आहे त्यांच्यासाठी काय मॅसेज आहे का? ज्यांची तुळा रास आहे त्यांच्यासाठी काय मॅसेज आहे का? ज्यांची तुळा रास आहे त्यांच्यासाठी काय मॅसेज आहे का? ज्यांची तुळा रास आहे त्यांच्यासाठी काय मॅसेज? एक कार्ड आपण बघ फक्त बघूया, चेक करूया. एक हवाय कार्ड. ज्यांची तुळा रास आहे त्यांच्यासाठी काय मॅसेज आहे का? ज्यांची तुळा रास आहे त्यांच्यासाठी काय मॅसेज आहे का? Thank you so much. Okay, growth growth येते, मी तुम्हाला बोलते ना, ग्रोथ येते तुमच्या लाईफमध्ये. काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे ज्या आता स्थिर राहतील तुमच्या लाईफमध्ये, चांगल्या होतील आणि ज्याच्यापासून कमिटमेंट करायला कोणतरी येते तुमच्याकडे. वाव, मी म्हणते ना डेव्हिलचं कार्ड आलं, पास्ट आता विसरा. ओके, फ्युचर बघा इतकं ब्राईट आहे ना तुमचं फ्युचर. काही छान गोष्टी, काही छान ॲक्शन होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये, फास्टमध्ये मुवमेंट काय तर तुमच्या लाईफमध्ये होणार आहे. तुम्हाला सरळ सरळ सांगितलं की पास्ट विसरायचं आहे आता तुम्हाला आणि फ्युचरकडे इतक्या नव्यानं बघा ना, इतकं छान डिवाइनली ब्लेस्ड आहात तुम्ही. डिवाइन स्वतः काहीतरी तुमच्यासाठी इतकं छान काहीतरी घेऊन येते ना, ब्लेसिंगमध्ये पूर्ण आहात मला तर वाटतंय तुम्ही. राईट, तुमच्यासाठी कमेंटमेंट पण येते आहे. तुम्ही जर मॅरेजविषयी तुम्हाला जसं मी बोलले की न्यू रिलेशनशिप किंवा लव्हसाठी किंवा न्यू जॉबसाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला हा चान्स मिळतो ना, तर त्याच्यासाठी असं समजा तुम्हाला काही ना काहीतरी बोलण्यासाठी किंवा तुमच्या काही गोष्टी अशा ज्या सुटलेल्या आहेत किंवा तुम्हाला असं वाटतं की त्या गोष्टीतून मला निघायचं आहे, तर त्या गोष्टीतून निघा आणि न्यू गोष्टीकडे या. म्हणजे तुम्हाला सरळ सरळ सांगता येते की पास्ट विसरायचं आहे तुम्हाला. ओके, पास्ट आता तुम्हाला विसरून जायचं आहे आणि चांगल्या गोष्टींमध्ये यायचं आहे, फायरिंग गोष्टींमध्ये यायचं आहे आता तुम्हाला. ओके, पास्ट विसरायचं आहे. काही गोष्टी तुम्हाला वाटलं नाही आता माझ्यासाठी ठीक नाहीत, कॉम्प्रोमाइज करावं लागल्या गोष्टी करा आणि चांगल्या गोष्टींमध्ये या आता. आणि तुम्ही येणार आहेत, डेफिनेटली तुम्ही येणार आहेत, कारण तशा मोमेंट आणि तशा ॲक्शन होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये आणि होतील. ज्यावेळेला माझा मेसेज मिळेल ना त्यावेळेला हळूहळू का होईना तुम्हाला काही ना काहीतरी पण मार्ग सापडेल, तुम्हाला साईन एखादं मिळेल डिवाईनकडून, काही ना काहीतरी ज्या गोष्टीचा भरपूर दिवस तुम्ही विचार करत होता ना ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येताना मला क्लिअरली दिसत्या. ओके, आत्ताचा हा तुळा राशीसाठी मेसेज होता. हा मेसेज कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you so much.